नमस्कार. आपल्या संस्कृतीत निसर्गाला देव मानले जाते. जेव्हा आपण नवीन घर बांधतो तेव्हा वास्तुशांती करतो, पण जेव्हा आपण विहीर खोदतो आणि तिला अमृतासारखे पाणी लागते तेव्हा कोणता विधी केला जातो? तो विधी म्हणजे विहिरीची परडी भरणे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की विहिरीची परडी का भरली जाते, त्यामागील शास्त्र काय काय आणि हा विधी नेमका कसा करावा. तर परडी भरण्यामागचे आध्यात्मिक महत्त्व, जलदेवतेचे स्वागत. पृथ्वीच्या पोटातून जेव्हा पाण्याचा स्रोत बाहेर येतो तेव्हा तो वरुण देवाने गंगामातेचे स्वरूप मानला जातो. परडी भरणे म्हणजे या जलदेवतेचे घरात आनंदाने स्वागत करणे होय. विहीर खोदण्यासाठी खूप कष्ट आणि पैसा खर्च होतो. पाणी लागणे हे नशिबाचे आणि भाग्याचे लक्षण मानले जाते. या यशाबद्दल निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा विधी केला जातो. तसेच नकारात्मकतेचे निवारण म्हणजे जमीन खोदताना जमिनीला इजा पोहोचते, तिथल्या सूक्ष्मजीवांना त्रास होतो. या दोष निवृत्तीसाठी विहिरीची शांती म्हणून परडी भरली जाते. आणि शास्त्रीय दृष्टिकोन म्हणजे परडीत वापरले जाणारे हळदी कुंकू आणि इतर साहित्यांमध्ये नैसर्गिक जंतुनाशक गुणधर्म असतात. तसेच पाण्यातील जीवांना अन्न मिळते. हा विधी केल्यामुळे लोकांना पाण्याचा आदर करण्याची भावना निर्माण होते. परडीसाठी साहित्य काय लागते तर परडी किंवा बांबूची टोपली, ओटीचे साहित्य, खण, नारळ, फळे, सौभाग्य अलंकार, पुरणपोळीचा नैवेद्य, अगरबत्ती, दिवा, अक्षदा, फुले, तसेच सोन्या चांदीचे नाणे शक्य असल्यास त्यामध्ये टाकले जाते. सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक, खोबरे, वेलची हे सहसा चांगल्या दिवशी किंवा मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशी परडी भरली जाते. विहिरीच्या काठावर दिवा लावून परडीची पूजा केली जाते, तिला सजवली जाते. काही ठिकाणी ती पाण्यात सोडली जाते तर काही ठिकाणी फक्त ओटी पाण्यात सोडतात आणि प्रार्थना करतात, हे जलदेवते, तू या विहिरीत अखंड राहा, तुझे पाणी सर्वांना दे, अशी प्रार्थना करून नैवेद्य दाखवला जातो, पाया पडले जाते. काही ठिकाणी विहिरीचा विवाह परडी भरताना लावला जातो. विहिरीच्या काठावर एक पिंपळाचे झाड किंवा तुळशीचे रोप लावले जाते. विहीर आणि या झाडाला सुताने गुंडाळून त्यांचा विवाह लावला जातो. याचा अर्थ असा होतो की जल आणि पृथ्वी यांचे नाते आयुष्यभर टिकून राहो. अनेक ठिकाणी आई देवी मानले जाते. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलांचे पालनपोषण करते त्याचप्रमाणे विहीर आपल्या पाण्याचे सिंचन करून शेती आणि कुटुंबाचे पोषण करते. म्हणून भक्ती आणि प्रेमाने तिची ओटी भरली जाते. विहीर म्हणजे केवळ पाण्याचा साठा नाही तर ते घराचे भाग्य आहे. वरुण देवतेचा आशीर्वाद आणि धरणीमातेची कृपा म्हणजे ही विहीर. ज्याप्रमाणे आपण घराची वास्तुशांती करतो तशीच ही जलशांती आहे. विहिरीला 5 अंकाचे महत्त्व का? तर परडी भरताना नेहमी 5 या अंकाचा वापर होतो. 5 स्त्रियांना बोलवणे, 5 फळे, 5 प्रदक्षिणा परडी सोडताना घातल्या जातात. याने विहिरीभोवती एक संरक्षण कवच तयार होते अशी श्रद्धा आहे. सोन्याचे किंवा चांदीचे नाणे टाकले जाते कारण सोनं हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. विहिरीच्या रूपात लक्ष्मी घरात कायम राहावी त्यामागचा हा हेतू असतो. हे धातू पाण्यात राहिल्याने पाण्याची शुद्धता टिकून राहते. आणि एक म्हणजे आज आपण बोरवेल घेतो किंवा विहीर खोदतो पण पाण्याची किंमत विसरतो. परडी भरण्याची ही जुनी परंपरा आपल्याला आठवण करून देते की पाणी हे विकत घेण्याचे साधन नसून ते पूजण्याचे दैवत आहे. आपण पाण्याचा आदर केला तरच निसर्ग आपल्याला साथ देईल. मित्रांनो, विहिरीची परडी भरणे ही केवळ जुनी अंधश्रद्धा नसून निसर्गाशी जोडले जाण्याचा एक सुंदर मार्ग आहे.
ज्या विहिरीमुळे आपले कुटुंब आणि शेती फुलते तिचे पूजन करणे आपले कर्तव्य आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या भागात परडी भरण्याची पद्धत कशी आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.